बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो आला आहे आणि ती पण घरात आली आहे. नक्की rakhi sawant आज आपल्याला घरात दिसणार आहे. आणि हा जुना प्रोमो नाही आहे, जुना बिग बॉस मराठीचा प्रोमो नाही आहे, हा नवीन प्रोमो आहे. आणि निक्कीला इथे असं दाखवलं आहे की ती एकदम शॉक झाली आहे आणि rakhi एकदम तिच्या तिच्या अंगात आलेलं आहे निक्कीला बघून. ती निक्कीला सांगते पण प्रोमोमध्ये की निक्की तंबोली तेरे को भेजूंगी अंबोली, असं काहीतरी ती बोलते सुद्धा तिला. आणि निक्कीला एकदम राहवत नाही आहे. निक्कीला वाटतंय आता आपण कुठेतरी पळून जावं आणि हिला कुठून आणलं बिग बॉसमध्ये, हे तुम्ही निक्कीचं फेस बघू शकता. आणि बाकीचे सगळे एकदम आनंदित होते की आत्ता तरी आपल्याला निक्कीची वाट लावलेली बघायला मिळणार आहे. डीपीचं तुम्ही फेस बघू शकता, त्याला त्यांना इतकं हसू येत होतं की एकदा बाबा एकदाचं हे झालं की Rakhi Sawant Bigg Boss Marathi फाईव्हच्या घरात आली. आणि हिच्याबरोबर अ, अभिजित बिचुकले यांचा पण प्रोमो आला आहे, तर बहुतेक ते पण येणार आहे. आणि बघूया rakhi किती वेळ बिग बॉसच्या घरात राहते. आपल्याला तिला बघायला आवडलं असतं आधी जर ती वाईल्ड कार्ड म्हणून आली असती, पण बघूया एक दोन तासासाठी वगैरे आली असेल किंवा एक दिवसासाठी जरी आली असेल तर निक्कीला नाकी नऊ येणार आहेत आता, खूप प्रॉब्लेम होणार आहे तिला.